महावितरणच्या स्मार्ट टीओडी मीटरधारक घरगुती ग्राहकांना सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत वापरलेल्या विजेसाठी प्रति युनिट 80 पैसे टीओडी अर्थात टाइम ऑफ डे सवलत दिली जात आहे. गेल्या 7 महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील 2,81,000 ग्राहकांना 2 कोटी 7 लाख वीज युनिटसाठी बिलात 1 कोटी 65 लाखांची टीओडी सवलत मिळाली आहे. घरगुती ग्राहकांना 1 जुलै 2025 पासून दिवसाच्या वीज वापरामध्ये प्रति युनिट 80 पैसे टीओडी सवलत मिळत आहे. मार्च 2026 पर्यंत 80 पैसे तर पुढील कालावधीसाठी म्हणजे 2026-27 सालाकरिता 85 पैसे, 2027 ते 2029 करिता 90 पैसे तर 2029-30 साठी 1 रुपया प्रति युनिट सवलत जाहीर करण्यात आली आहे. या सवलतीचा आर्थिक लाभ स्मार्ट टीओडी मीटरधारक ग्राहकांना होत आहे. गेल्या 7 महिन्यात बारामती परिमंडलातील 6,35,000 ग्राहकांना 4 कोटी 30 लक्ष वीज युनिटसाठी बिलात 3 कोटी 44 लाख रुपयांचा सवलतीचा लाभ झाला आहे.